तुम्ही तरुणी विश्वतारा, ताठी उघडा ज्ञानेश्वरा. ज्ञानियांच्या राजाला ही गरज भासली. हरलेल्या मनाची समजूत घालायला प्रत्येक भावाला अशी एकतरी हक्काची बहीण असावीच. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. प्रेमाचं नातं घट्ट करणारा आणि रक्षावचनाची आठवण करून देणारा रक्षाबंधन हा सण आहे. तर यंदा रक्षाबंधन कधी आहे? आठ ऑगस्ट की नऊ ऑगस्ट? रक्षाबंधनला भद्रा आहे का? शुभ मुहूर्त कोणता? नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन एकाच दिवस आहे का? किंवा रक्षाबंधन का साजरे केले जाते? यामागं काय पौराणिक कथा आहे? या सर्व गोष्टीची माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. रक्षाबंधन, ज्याला आपण राखी म्हणून ओळखलो जातो. रक्षाबंधन हा सण श्रावणातील पौर्णिमेला येतो. यालाच नारळी पौर्णिमा असे देखील म्हणतात. हा सण भारत आणि दक्षिण आशियातील इतर भागामध्ये अतिशय उत्साहानं साजरा केला जाणारा हिंदू संस्कृतीतील हा पारंपरिक सण आहे. रक्षाबंधन या नावाचा अर्थ संरक्षणाचे बंधन असा होतो. भाऊ आणि बहिणीच्या प्रेमाच्या बंधनाचा हा सण आहे. रक्षाबंधन म्हणजे भावंडाचे प्रेम, एकामेकाबद्दल बांधिलकी आणि रक्षणाचे वचन यासाठी साजरा केला जाणारा हा सण. या उत्सवामागे अनेक कथा आहेत. पुराणामध्ये आणि इतिहासामध्ये देखील याच्या अनेक कथा सांगितल्या आहेत. तर रक्षाबंधनबद्दल आज आपण त्याच कथा जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. पहिला प्रश्न म्हणजे रक्षाबंधन का साजरे केले जाते? रक्षाबंधनाचे महत्त्व काय? तर रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण आपल्या भावाच्या हाताला म्हणजे मनगटाभोवती राखी बांधते. हा धागा पवित्र हा धागा पवित्र असतो. हा धागा बहीण आपल्या भावाचे कुठल्याही संकटापासून संरक्षण व्हावे म्हणून त्यांच्या हाताला बांधत असते. भाऊ बहिणीला तिच्या आयुष्यातील कुठल्याही संकटामध्ये तिचे संरक्षण करण्याचे वचन देतो. विवाहित महिला आपल्या भावाला राखी बांधण्यासाठी माहेरी जातात. या प्रथेमुळं भाऊ आणि बहिणीच्या प्रेमाचं नातं घट्ट होतं. प्रेमाचे निस्वार्थ उदाहरण म्हणजे भावा आणि बहिणीचं सुंदर नातं होय. म्हणून हिंदू संस्कृतीमध्ये रक्षाबंधनाला फार महत्त्व आहे. चला त्याबद्दल एक कथा आपण ऐकूया, जी कथा आहे द्रौपदी आणि श्रीकृष्णाची. भारताचे महाकाव्य महाभारत यातील कथेनुसार भगवान कृष्णाने अनवधानाने स्वतःला जखमी केले. भगवान श्रीकृष्णाच्या मनगटातून वाहणारे रक्त थांबवण्यासाठी पांडवाची पत्नी द्रौपदी हिने हिच्या साडीचा पदर फाडून श्रीकृष्णाच्या हाताला बांधला. त्याच्यामध्ये भाऊ आणि बहिणीच्या प्रेमाचं नातं निर्माण झालं. भगवान श्रीकृष्णाने द्रौपदीला वचन दिलं, मी तुझे प्रत्येक संकटामध्ये रक्षण करीन. आणि श्रीकृष्णाने आपले वचन निभावले. म्हणजे ज्यावेळेस श्रीकृष्णाचे चीरहरण होतं त्यावेळेस श्रीकृष्णाने द्रौपदीचं रक्षण नक्कीच केलं. दुसरी कथा अशी सांगितली जाते की यम, तुम्हाला तर सर्वांना माहितीच असेल, यमराज आणि यमुना हे दोघं भगवान सूर्यदेव आणि संधी संज्ञादेवी यांचे पुत्र होते. दोघांचे बालपण एकत्र गेले. यमराज आणि यमुना दोघे भाऊ बहीण होते. यमराज आपल्या कामामुळे कित्येक वर्ष आपल्या बहिणीला भेटत नव्हते. यमुना रोज आपल्या भावांची वाट बघत असे आणि रोज मनोभावे त्यांच्या येण्याची वाट बघत असे. तर एके दिवशी काय झालं, वाट बघत होती ती, तर यमुनेची इच्छा तिच्या भावाने पूर्ण केली. माझा भाऊ घरी यावा आणि मी त्याला प्रेमाने भोजन वाढून राखी बांधावी अशी भा अशी प्रार्थना ती रोज करत होती. आणि एक दिवस यमराजाला बहिणीच्या प्रेमाचं स्मरण झालं आणि तो यमलोकाकडून यमुनेकडे तिला भेटण्यासाठी आला. यमुनेला अतिशय आनंद झाला. तिने भावाचे स्वागत केले, गंध लावला, आरती केली आणि राखी बांधली. बहिणीचे हे प्रेम बघून यमराज यमराजाला सुद्धा खूप आनंद झाला आणि तो भावूक झाला. आणि यमराज तिला म्हणाले की तू काही माग, मी तुझं आज रक्षण करीन आणि तुला वचनसुद्धा देईल. त्यावेळी यमुनेनं एक वर मागितला. ती म्हणाली, हे भाऊ, तू मला जेवढा आनंद दिलास तोच आनंद इतर बहिणीलाही मिळावा आणि प्रत्येक भावानं आपल्या बहिणीचं आयुष्यभर रक्षण करावे हीच माझी इच्छा आहे. यावरती यमराज तिला म्हणाले, हे प्रेम इतकं शुद्ध आहे की आजपासून जो भाऊ आपल्या बहिणीकडून राखी बांधून तिचं रक्षण करण्याचं वचन देईल त्याला मी दीर्घायुष्य आणि यश देईल. तेव्हापासून रक्षाबंधनाच्या दिवशी भाऊ बहीण राखीच्या माध्यमातून आपले प्रेम, रक्षण आणि विश्वासाचं नातं घट्ट करतात. दुसरी कथा अशी सांगितली जाते की राजा आणि राजा बली आणि लक्ष्मीदेवीची सुद्धा कथा सांगितली जाते. राजा बली हा अत्यंत बलाढ्य आणि दानी राजा होता. त्याने आपल्या जप, तप, यज्ञ यांनी स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ या तिन्ही लोकांवर आपला प्रभाव केला होता. त्याच्या या प्रभावामुळेच संपूर्ण पाताळ त्यांच्या अधीन होतं. त्यावेळेस राजा बलीला कोणी हरू शकत नव्हते. म्हणूनच असं सांगितलं जातं की लक्ष्मीदेवीनं राजा बलीला राखी बांधली, तेव्हापासून सुद्धा रक्षाबंधन साजरे केले जाण्याची कथा अशा पुराणात सांगितली आहे. त्यामुळे अशा ह्या पौराणिक कथा आहेत. तर दुसरं म्हणजे आता यंदा रक्षाबंधन कधी आहे? तर यंदा रक्षाबंधन आठ की नऊ तारखेला आहे, हा बऱ्याच जणांचा मनात प्रश्न पडला आहे. तर सर्वप्रथम सर्वप्रथम पाहूया नारळी पौर्णिमा कधी आहे. तर यंदा नारळी पौर्णिमा ही आठ ऑगस्ट म्हणजे शुक्रवारी नारळी पौर्णिमा आहे. ती चालू होते दोन वाजून बारा मिनटं शुक्रवारी नारळी पौर्णिमा चालू होते आणि शनिवारी नऊ ऑगस्ट दुपारी ते एक वाजून चोवीस मिनिटांनी संपणार आहे. आठ तारखेला आहे नारळी पौर्णिमा. तर रक्षाबंधन हा सण आपल्याला नऊ ऑगस्ट या दिवशी साजरा करायचा आहे, कारण उगवत्या तिथीनुसार शनिवारी रक्षाबंधन आहे. शनिवारी हा दिवस खूप शुभ आहे. तुम्ही सकाळी सव्वा सहा वाजल्यापासून दुपारी दीडपर्यंत कधीही राखी बांधू शकता. शुभ मुहूर्त फुल आहे. तर पौर्णिमा ही आठ तारखेला शुक्रवारी चालू होते आणि शनिवारी नऊ ऑगस्टला दुपारी संपते. त्यामुळं सहा अठरा सकाळी शनिवार ते दुपारी एक चोवीस हा शुभ दिवस आहे. त्या दिवशी तुम्ही रक्षाबंधन हा सण साजरा करायचा आहे. यावर्षी सर्वात आनंदाचा विषय म्हणजे रक्षाबंधनाला भद्राचं सावट नाही, भद्रा काळ नाही. यावर्षी कोणताही अशुभ वेळ नाही. त्यामुळं तुम्ही सव्वा सहा ते दुपारी दीडपर्यंत कधीही राखी बांधू शकता. भद्राचं सावट यावर्षी रक्षाबंधनावर नाही. भद्रा कोण हे ती होती हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, त्यामुळे तीच रिपीट कथा सांगण्यात अर्थ नाही. तर तुम्हाला कळत असेल की शनिवारी हा रक्षाबंधन आहे. तर रक्षाबंधन शनिवारी नऊ ऑगस्टला आहे, शुभ दिवस आहे. नारळी पौर्णिमा आठ तारखेला आहे आणि रक्षाबंधन नऊ तारखेला आहे. त्यामुळं रक्षाबंधन या दिवशी तुम्ही साजरं करा.